नमस्कार भजन मौली माउलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे मी आज सुंदर अशी गवळण म्हणणार आहे तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ आवडला तर लाईक करा कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका कृष्णा जाऊन न झाला एक महिना कान्हा जाऊन झाला एक महिना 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 वाट पाहते अजून कसा येईनाग बाई येईना वाट पाहते अजून कसा येई बाई येईना कृष्णा जाऊन झाला एक महिना कान्हा जाऊनि झाला एक महिना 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 वाट पाहते अजून कसा येई बाई येईना वाट पाहते अजून कसा येई नांग बाई येईना कृष्णा गेला कोण्या राना गाई वासरे चारा खाईना कृष्णा गेला कोण्या रांना गाईवास रे चारा खाईना घास मोडी तामुकी घास जायना घास मोडी तामु घास जायना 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 वाट पाहते अजून कसा येई नाग बाई येईना वाट पाहते अजून कसा येईनाग बाई येईना घागर घेऊन पाणी आशी जाता आडवा वाटेला होता घागर घेऊन पाणी आशी जाता ஆடவா கட்டேலா யஷோதா ஹலவீ தி பழனா யஷோதா மத்தா தி பழனா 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 வட்ட பசா நாட்ட பசா நா स्वयंपाक केला पंचपकवानाचा ताट वाडूनी पुढे ठेविला स्वयंपाक केला पंच ताट वाडून पुढे ठेविला घास मोडीता तामुखी घास जायना घास मोडीता तामुखी घास जायना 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 पहातेे अजु कसायि नाग बायिनाट पहाते अजु कसायि येईना बाय ये कसा ये ये एनार्ारधनी कृष्ण तान्हा माता ये एका जनार्दनी कृष्ण तान्हा माता ये शो दापाीती पांळ मुकुंद कुंद तुनी जैना बाळ मुकुंद ध्याना तुनी जायना जायना वाट पाहते अजून कसा येईनाग बाई येईना वाट पाहते अजून कसा येई नाग बाई येईना कृष्णा जाऊन एक महिना कान्हा जाऊन एक महिना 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 பசா நா பசாய பசாயவாத